अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचे Swamichifamily with Poonam लाईफस्टाईलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. श्रावण मास चालू झालेला आहे. श्रावण मासात पहिल्या सोमवारी जर आपण रुद्राभिषेक घातला, जरी आपल्याकडे रुद्रयंत्र नसलं तरी पिंड हे प्रत्येक घरात असते. पिंडीलाच रुद्राभिषेक घातला तर ह्याने आपल्याला काय फायदे होणार आहेत? बऱ्याच सेवे करण्याची माहिती नसते. करायचं म्हणून सेवा करायची नाही, तर ती सेवेच्या पाठीमागे महत्त्व काय असतं आणि त्या सेवेची फलश्रुती काय असते हे जर आपण जाणले तरच त्या सेवेचे महत्त्व प्राप्ती होते. कुठलीही सेवा आपण फळ मिळावे म्हणून करत नसतो, परंतु काही सेवेला सुद्धा नियमावली असते. बघा, रुद्राभिषेकाचे महत्त्व काय असते? रुद्राभिषेकचे तीर्थ पृथ्वीतलावर अमृतवासन म्हणून मानले जाते, म्हणून खूप मोठी ही सेवा असते. सर्व आजार, अधिव्यापी बाधा आणि सर्व दुर्धर या मृत समान आजार यावरून रामबाण इलाज म्हणजे रुद्र अभिषेकाचे तीर्थ. आपल्या घरात जर अनेक व्यक्ती आजारी वारंवार पडत असतील तर हे तीर्थ श्रावण मासमध्ये करून ठेवलं तर ती त्या व्यक्तीस पाजाय दिले तर ह्याचा प्रभाव तुम्हाला तिथेच दिसेल. रुद्राभिषेकाच्या तीर्थाने वास्तूतील सर्व प्रकारचे वास्तुदोषही नाहीसे होतात, कोणतीही तोडफोड न करता. सर्व प्रकारचे पितृदोष रुद्राभिषेक केल्याने नाहीसे होतात. रुद्राभिषेक करून तीर्थ केल्याने सर्व प्रकारच्या व्यसनापासून सुटका होते, परंतु त्या व्यसनाधीनतेला सलग एक्केचाळीस दिवस हे पाणी पाजावे लागते. ह्या सेवा घरात सलग एक्केचाळीस दिवस कराव्याच लागतात. कुबेराचे स्वामी भगवान शंकर असल्याने रुद्र अभिषेकामुळे आपल्या कुटुंबावर कर्ज नाहीसे होते, लक्ष्मी प्राप्ती होते व आर्थिक परिस्थिती अत्यंत प्रकारे सुधारते. रुद्राभिषेकाने सर्व इच्छा पूर्ण होतात, भौतिक सुख प्राप्ती होते. फक्त सेवा करायला लागतात आणि सेवा करताना कोणत्याही फळाची अपेक्षा करायची नाही, कारण रुद्राभिषेकात सगळ्या गोष्टी सगळ्या फलश्रुती देऊन जाणाराच अभिषेक असतो. आपण जे काही पठण करतो हे भगवान शिवशंकरापर्यंत पोचले जातं. सगळ्यांनी जर चुकीचा समज करून घेतलाय की रुद्रयंत्र नाही मग आम्ही अभिषेक कसा करणार, तर आपल्याकडे पिंड असतेच. रुद्रयंत्र जरी नसेल, आपली परिस्थिती घेण्याची नसेल तरीही आपल्या घरात, आपल्या देवघरात पिंड ही छोटीशी असते, त्या पिंडीला आपण अभिषेक घालू शकतो. मी तुम्हाला महत्त्व काय असतं हे सांगितले. अभिषेक काय करायचा तर स्त्रीसूक्त सोळाव्या, पुरुष सूक्त सोळाव्या, रुद्रपठण, शिवनामावली हे ज कालभैरव अष्टकम हे पठण पूर्णपणे अभिषेकात जर केले तर संपूर्ण तुमचे सगळे गुणदोष नाहीसे होणार आहे. तुम्ही श्रावण मासमध्ये जितकं अभिषेक घालाल तितकी फलश्रुती घ्याल. तुमच्या घरात प्रचंड प्रकारचे वादविवाद, द्वेष, कलह, व्यसनाधीनता, अनेक संकटे बघा बरेचसेच असतात.
हे जपासून तुम्ही त्रस्त झालाय आणि नको तिकडे शांती करायच्या मार्गाला लागताय, सैरावैरा धावताय, तर आपले महाराज बसलेत, आपल्याला कुठेही जायची गरज नसते. शांतीही आपली तेच करतात आणि मन शांतही स्वामी महाराजच करतात. प्रश्न असतो आपल्या मन सैरावैरा धावतंय त्याला जाग्यावर आणण्याचं, त्याला जाग्यावर आणण्याचे कामही स्वामी समर्थ महाराजच करत असतात. अशा प्रकारे जर तुम्ही सेवा केला तर तुमचे मन कुठेही धावणार नाही. एकनिष्ठ, एकचित्त आणि एक ध्यानरूपी एक गुरुमाऊलीपर्यंतच राहील. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा कधीही वाया जात नाहीत, हे प्रत्येक सेवेकऱ्याला माहीत असतं. तुम्ही जर नवीन असाल सेवेत तर काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा, निश्चितच तुमच्या प्रश्नाचे निवारण केले जाईल. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ शी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल आणि मलाही तुमच्याकडून एक प्रोत्साहन मिळेल. तुमचा एक लाईक म्हणजे मला पुढच्या व्हिडिओसाठी खूप महत्त्वाचं प्राधान्य देऊन जाणार आहे. तो एक लाईकही करायला कुठेही पैसे लागत नाही. एक तुमची सेवा घडून जाईल श्री स्वामी समर्थ रूपी. असो आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. सांगितलेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.